नमस्कार, Dhanashri's Recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची चटणी करणार आहोत की जी घराघरामध्ये केली जाते, पण ही नवशिक्यांसाठी आहे की ज्यांना अजून ही तोंडी लावणं पटकन आपल्या घरात काही नसेल तर पटकन करता येतील आणि पटकन मस्त जेवण होईल, चमचमीत होईल, तोंडी लावणं असं मस्त आपण लगेचच करायला घेऊया. चला, दोन्ही चटण्यांना लागणारं साहित्य साधारणपणे सेमच आहे, शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची. तर ही चटणी मी आता ऑइल फ्री करते आहे. कोणी लसूण हा तेलावर भाजून घेतं, तळून घेतं, पण त्याची काही आवश्यकता नाही. लसूण थोडासा भाजला गेला की अगदी त्याच्यावर थोडेसे काळे डाग इतपत येतील असं भाजावे. पहा, हे तुम्हाला दिसतंय, अगदी छोटे छोटे डॉट्स आलेत काळे, म्हणजे हा लसूण आपला भाजून झाला आहे. साधारणपणे त्याच्यातलं मॉइश्चर उडून गेलं की लगेच तो खाली काढायचा. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. त्याचे मी सालं काढून घेतलेली आहेत. थोडेसे गरम करून आणि परत एकदा या हवेमुळे मऊ पडू नयेत म्हणून परत एकदा मी ते भाजून घेते आहे. तर बाजूला आपण ते आता काढून घेऊयात. आता दुसऱ्या चटणीसाठी लागणारं खोबरं, सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण आता भाजून घेऊयात. हे भाजतानाच त्याच्यातून ऑइल खालती येत राहतं, त्यामुळे सेपरेट त्याच्यामध्ये तेल घालण्याची काहीच आवश्यकता नाही. तशा ह्या चटण्या प्रत्येक घरांमध्ये केल्या जातात, पण आता ज्या कोणी नवीन मुली असतील त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ की या पटकन तोंडी लावण्यासाठी घरामध्ये या चटण्या असल्या पाहिजे. चला, आता खोबरंसुद्धा आपलं झालेलं आहे पट्टीश भाजून, तर ते काढून घेऊयात आपण. आता प्रथम शेंगदाणे मिक्सरमध्ये घालून घेऊया. त्याच्यावर बॅडगी मिरचीचं मी तिखट वापरलं आहे, त्यामुळे रंग छान येतो चटणीला. 2 चमचे घातले मी तिखट, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. मीठ चवीनुसार. त्यानंतर शेंगदाण्याच्या चटणीमध्ये जिरे खूप छान लागतात, तर जिरे उपवासाला जर तुम्हाला करायची असेल चटणी तर त्याच्यामध्ये फक्त जिरं घाला, लसूण पूर्णपणे वगळून. तर आता हा लसूण मी 7-8 पाकळ्या ह्याच्यासाठी घालते आहे. तिखट पदार्थामध्ये थोडासा गोड चव ही चांगली लागते, तिखट पदार्थाची चव खुलून येते, म्हणून त्याच्यामध्ये एक पाव चमचा मी साखर घातली आहे. आणि आता ते मिक्सरमधनं आपण काढून घेतलेलं आहे. पल्स मोडवरती मी ते फिरवलेलं आहे. असे छान झालेली आहे चटणी आपली, रंग पण छान आला आहे, तुम्ही पाहू शकता. हे काढून आता लगेचच आपण खोबऱ्याची चटणी वाटून घेऊयात.
सुक्या खोबऱ्याचा असा खमंग वास सुटलेला आहे. चला तर ह्याच्यामध्ये सुद्धा लसूण पाकळ्या घालूयात. त्याच्यानंतर बॅडगी मिरचीचं तिखट मी वापरते, ते घातलेलं आहे, 2 चमचे घातलेलं आहे. रंग खूप छान येतो. आता मीठ मात्र ह्याच्यामध्ये बेताने घालायचं आहे, कारण खोबरं वाटल्यानंतर कदाचित जास्ती होऊ शकतं मीठ, त्यामुळे ते आपण नंतर चव बघून घालू शकतो. ह्याच्यामध्ये काही साखर घालण्याची आवश्यकता नाही. वा, मस्त रंग आला आहे आणि वाससुद्धा अगदी खमंग येतो आहे. वडापावची आठवण आली ना, तर ही चटणी तुम्ही वडापावबरोबर सुद्धा खाऊ शकता. ही अशाच पद्धतीची चटणी आहे आणि भाताबरोबर, भाकरीबरोबर मस्त दही चटणी किंवा तेल चटणी मस्त खाऊ शकता. हे झटपट होणारी तोंडी लावणी आहेत दोन्ही. तर ही आता बोलमध्ये मी काढून घेते. चला आता आपली खोबऱ्याची चटणी तर तयार झाली आहे. दोन्ही चटण्या तयार झाल्या आहेत, शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची. तर अशाच छान छान रेसिपीज जर का तुम्हाला पाहायच्या असतील तर धनश्री रेसिपीजला नक्की नक्की लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. तर हां, येस, आता आमच्याकडे कोणीतरी एक मेंबर चटणी खाऊन बघतोय, मोह झालेला आहे, खमंग वास सुटला आहे कारण सगळीकडे. येस, तर तुम्हाला जर नक्की हे करून पाहायचं असेल तर नक्की माझे व्हिडिओ पहा आणि याआधी पण मी 2 व्हिडिओज टाकलेले आहेत चटण्यांचे. तर यूट्यूबवर जाऊन धनश्री रेसिपीजला नक्की नक्की सर्च करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.